रायगडच्या रोहात श्री धाविर महाराजांना एकशे चौसष्टावी सशस्त्र पोलीस सलामी संपन्न. धाविर महाराजांना ब्रिटिश काळापासून सशस्त्र पोलीस मानवंदनेची परंपरा आजही कायम. एकवीस पोलिसांच्या व पोलीस बँड पथकाच्या साह्यानं धाविर महाराजांना सशस्त्र पोलीस सलामी. सालाबादप्रमाणे साडेसहा वाजता हजारो भक्तांच्या व रोहेकरांच्या उपस्थितीत पोलीस सलामी देऊन पालखीला सुरुवात. रायगडच्या रोहाचे ग्रामदैवत श्री धाविर महाराजांना एकशे चौसष्टावी ब्रिटिश काळापासून देण्यात येणारी पोलीस मानवंदना आज सकाळी साडेसहा वाजता सालाबादप्रमाणे सकाळच्या भक्तिमय वातावरणात हजारो रोहेकरांच्या उपस्थितीत रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी रोहाचे ग्रामदैवत धाविर महाराजांना सशस्त्र मानवंदना देऊन ढोलताशांच्या गजरात खालूबाजूच्या खालूबाजूच्या पारंपरिक वाद्यात व फटाक्यांची आतषबाजी करत पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. यावेळेस रायगडचे खासदार सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे अशा असंख्य दिग्गज व ग्रामस्थांच्या उपस्थितीत आज धाविर महाराज पालखी सोहळ्याची सुरुवात झाली आहे. Bureau report, Tej Marathi news, Roha, Raigad.